शरद श्रीराम कुलकर्णी व शोभा शरद कुलकर्णी, व्यंकटेश बंगला, कामटवाडे यांच्याकडे गौरीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. इको फ्रेंडली अशी ही मनमोहक आरास अपर्णा नाईक यांनी बनवली होती. अतिशय सुंदर अशी ही आरास सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती. माहेरवाशीन गौरीची यथासांग पूजा नैवेद्य दाखवून करण्यात आली व दुसऱ्या दिवशी गौरीला निरोप देण्यात आला.
ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाय नमो. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाय नमो नमः.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
अपर्णा नाईक, विशेष प्रतिनिधी, मी नाशिककर न्यूज, नाशिक.